ठीक आहे, एका पुढच्या मुद्द्याकडे येऊ. राज ठाकरे म्हणतात ते 288 जागा लढणार आहेत आणि स्वबळावर लढणार आहेत.
किती किती
स्वबळावर सगळ्या जागा 288.
चांगलं आहे, त्यांना शुभेच्छा माझ्या. लढो.
त्यांना एक चिमटा काढलाय उद्धव यांच्या समर्थकांनी की म्हणे त्यांना उमेदवारच मिळणार नाही तेवढे राज ठाकरेंना.
कोणाला
तुम्हाला वाटतं असं?
ज्यांनी चिमटे काढले त्यांना म्हणा तुम्हाला किती मिळतात, तुम्ही कशाला युती करता, लढा बघू. लढत मग तुमच्या वाट्याला येणार तरी तुम्हाला उमेदवार मिळणार का? दुसऱ्याला काय मिळणार ना तर विचार का करता? तुम्ही कुठे आहात ते बघा ना. उद्धव ठाकरे किंवा उद्धव मिया स्वबळावर शिवसेना महाराष्ट्रात लढू शकतो? शरद पवार काँग्रेसच्या मदतीशिवाय सामोरं जाऊ शकतो निवडणुकीला? नाही, काही ताकद नाही. त्यामुळे राज काय करतोय याचा त्याने विचारच करू नये. त्यांच्या विचाराच्या पलीकडची तो लढत प्रत्येक पक्ष विचार का लढू नये? निर्णय काही लागेल उद्या, यश काही यशाचं कोणी काय सांगू शकत नाही.